अखेर मादी बिबट्या पिल्लू घेऊन गेली, सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. नवापूर तालुक्यातील डोंग शिवारातील शेतकरी विश्वास गावित यांच्या मक्याच्या शेतात कापणी करीत असताना बिबट वन्य प्राण्याचे पिल्लू आढळून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. तर वन विभागाच्या प्रयत्नाने शेतातून ते पिल्लू मादी बिबट्या घेऊन गेल्याचे सीसीटीव्ही फुटेजवरून स्पष्ट केले. याबाबत वन विभागास कळविताच CF मेनून सोमराज धुळे, उपवन संरक्षक कृष्णा भवर, सहाय्यक वन संरक्षक धनंजय पवार, चिचपाडा वन क्षेत्रपाल मंगेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली चिचपाडा वन क्षेत्रातील वनपाल युवराज भाबड, सुजित बेडसे, वनरक्षक रामदास गावित, तुषार नांद्रे, अमोल गावित, दिनेश कोकणी, देवबान सूर्यवंशी यांनी संबंधित जागेवर जाऊन सदर पिलास पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षल पाटील व डॉक्टर अविनाश वळवी यांच्याकडून तपासणी करून जागेवरच उन्हामुळे डिहायड्रेशन होऊ नये म्हणून औषधोपचार करून पिलास सावलीत ठेवून वन्यजीव वार्डन सागर निकुंबे, महेश तायडे, रहीम बेलदार, अजय नाईक, हेमंत पवार, कौशल फळे यांनी मकईच्या शेतात कॅमेरा लावले. या पिल्लास त्याच ठिकाणी मकईच्या शेतात कॅरेटमध्ये ठेवण्यात आले होते. आळशी पिल्लांची ताटातूट झाल्याने पिल्लांच्या ओढीने मादी बिबट्या जास्त रागीट होऊ नये म्हणून बिबट पिल्लू सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीत मादी बिबट्या हालचालीवर लक्ष केंद्रित केले होते. सदरील स्थळी संध्याकाळी उशिराने बिबट मादी जागेवर येऊन पिल्लास सुरक्षित घेऊन गेली. त्याचा व्हिडिओ वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रसारित केला आहे.